CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
संत गंगागीर महाराज पुण्यतिथी निमित्त कोकलेगाव राजगडनगर येथील यात्रा उत्साहात साजरी. गंगागीर महाराजांच्या समाधी स्थळाचे खासदार रवींद्र चव्हाण यांनी घेतले दर्शन. नायगाव तालुक्यातील मौजे कोकलेगाव राजगडनगर येथील गावाचे ग्रामदैवत श्री संत सद्गुरू गंगागीर महाराज यांच्या 84व्या पुण्यतिथी निमित्त दोन्ही गावांच्या वतीने अभिषेक, भजन, आरती, कीर्तन कार्यक्रम व महाप्रसादाचं आयोजन समस्त गावकऱ्यांच्या वतीने करण्यात आले होते. या यात्रेमध्ये संपूर्ण गावकरी यांनी तनमन धनाने यात्रा भरवली. कोकलेगाव व राजगड नगर यासह परिसरातील भाविक यांनी यात्रेचा मनमुरादपणे आनंद लुटला आहे. ही यात्रा उत्साहात साजरी झाली. सदर यात्रेमध्ये काल्याच्या कीर्तनात भागवताचार्य हरिभक्त पारायण बापू महाराज गिरगावकर यांची कीर्तनरूपी सेवा झाली असून या कीर्तनरूपी सेवेला गायक विष्णुदास महाराज तांदळीकर, अंकुश महाराज कौशल्ये, जीवन रत्नाळीकर तर मृदुंग वादक विश्वेश्वर महाराज कोलंबीकर, विशाल महाराज बावळगावकर, प्रदीप महाराज चव्हाण यासह यादव पाटील डाखोरे, हरी महाराज वाघे, देविदास देशमुख या कलावंतांची संगीत साथ लाभली. आपले जीवन साफल्य होण्यासाठी मोठ्या प्रमाणात जमलेल्या भाविकांनी मनतृप्त होऊन कीर्तनातील अनमोल विचाराने आपले कान तृप्त केले. श्री संत गंगागीर महाराजांच्या समाधी स्थळाचे खासदार रवींद्र वसंतराव पाटील चव्हाण यासह शिवराज पाटील होटाळकर, रुपेश देशमुख कुंटूरकर, सूर्याजी पाटील चाडकर या मान्यवरांनी दर्शन घेतले. तर गाव कमिटीतील शंकर पाटील जुने, प्रवीण पाटील नारे, नायगाव पंचायत समितीचे माजी उपसभापती गजानन पाटील जुने, हनुमंत पाटील मिरकुटे, श्रीपतराव पाटील मोरे, ज्ञानेश्वर पाटील मोरे, बापूराव व्यंकटराव पाटील मोरे, माधवराव पाटील मिरकुटे, हनुमंत गाजलवाड, तानाजी देशमुख, नितीन हुगे, लवाजी पाटील नारे यांच्या वतीने मान्यवरांचा आपल्या गावातर्फे सन्मान करण्यात आला. यावेळी श्याम पाटील चोंडे, प्रसिद्ध सावकार व उद्योजक पवन गादेवार, मनोज सावकार, व्यंकटराव पांडे, पिराजी पाटील शहापुरे, मल्लिकार्जुन मठपती, दत्तात्रय शिंदे यासह गावातील हनुमान पाटील मिरकुटे, बालाजीराव नारे, गंगाधर हंगरंगे, यादव पाटील नारे, चेअरमन भीमराव पाटील नारे, ज्ञानेश्वर पांचाळ, दत्ता मारुती शिंदे, पद्माकर पदमवार यासह महिला पुरुष यांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती. CT India News साठी प्रतिनिधी शिवाजी पांचाळ, नांदेड.